वाघळी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी सामील गाव डामरूनने मिळवला कर्ज निरंक करण्याचा बहुमान. सर्व शेतकऱ्यांची साथ आणि आमच्यावरील विश्वास असल्यामुळे आम्ही सर्व प्रशासकांना हे काम करणे सोपे झाले. संजय बळीराम भंगाडे, चेअरमन, वाघळी विविध कार्यकारी सोसायटी. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी सामील गाव डामरूनचे 100% संपूर्ण बँक कर्जफेड दिनांक 29/3/2025 रोजी चाळीसगाव तालुका दुष्काळ सदृश परिस्थिती असताना सर्व सभासदांनी कर्जवसुली सहकार्य केले. JDCC बँकेचे संचालक प्रदीपरावजी देशमुख व सहाय्यक निबंध परदेशी साहेब चाळीसगाव, तसेच आपल्या गावातील सुपुत्र JDCC bank DO Chandrashekhar Suryavanshi, क्षेत्रीय अधिकारी सो श्री AB Deshmukh साहेब, तसेच JDCC bank शाखा वाघळीचे शाखा व्यवस्थापक श्री दीपक शेरखाणे, श्री कैलास पवार साहेब, तसेच बँकेचे कर्मचारी राजेंद्र महाराज यांच्या सहकार्याने वाघळी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड वाघळी सामीलगाव डामरून दिनांक 29/3/2025 रोजी बँक पातळी वसुली कपाशी पीक कर्ज 100% व संस्था पातळी 87% झाल्याबद्दल वाघळी सोसायटीचे सचिव श्री महेश भीमराव शेवाडे आणि चेअरमन संजय भंगाडे, व्हाईस चेअरमन सौ भारती चौधरी, संचालक मंडळ दादाभाऊ माळी, सुभाष खैरे, सुरेश सोनवणे, चंद्रकांत भोडे, अनिल पाटील, प्रमोद सूर्यवंशी, जगन्नाथ माळी, प्रभाकर सुतार, सुरेश माळी, अविनाश हाडपे, देवकाबाई चौधरी मंडळ तसेच कर्मचारी उमेश भोडे, शिवाजी पाटील, अमोल पाटील, तसेच वाघळी व सामीलगाव डामरून अभयदादा सोनवणे, पोपट भोळे, अविनाश सूर्यवंशी यांनी सर्व सभासदांचे अभिनंदन केले. चाळीसगाव तालुक्यात कर्ज निरंक करण्याचा बहुमान वाघळी गावाने मिळवल्याबद्दल सर्व परिसरातील सर्व संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांचे कौतुक होत आहे. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य पोपट भोळे यांनी सर्व संचालक मंडळ, बँकेचे अधिकारी व सोसायटीचे कर्मचारी यांचे एकमेकांमधील समन्वय असल्यामुळे हे सर्व शक्य झाल्याचे सांगितले.
यांनी सुद्धा अतिशय मेहनत करून सोसायटीची जी वाटचाल आहे, जी वाघळीची विकास सोसायटी आदर्श पद्धतीने चालत आलेली आहे, तोच पायंडा त्यांनी ठेवला, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करतो. तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, तुम्ही आमचं दोन सत्कार करून अतिशय चांगल्या पद्धतीने गोड शब्दात आमचं हे केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. विशेष करून बँकेचे अधिकारी जे आहेत हे आपल्याला रात्रंदिवस म्हणजे त्यांच्या वेळेत केव्हाही या आपल्याला अतिशय चांगलं सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आपल्या ह्या कार्यक्रमात हिंगोण्याचे मास्तर, त्यांचे सहकारी सर्व सहभागी झाले, त्यांचे मनापासून आभार करतो. असेच दिवस आपल्या विकास सोसायटीला चालत राहो, असाच आदर्श आपला टिकत राहो अशी प्रभुचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.